पाटण तालुक्यातील ढाणकल गावच्या हद्दीतील गुहागर विजयपूर महामार्गावर मंगळवारी सकाळी 6च्या सुमारास मालट्रकवरील वाहकाचा ताबा सुटल्याने ट्रक डावीकडील टेकडीला धडकला. या अपघातात चालक, क्लीनर असे दोघे जण जागीच ठार झाले. या अपघाताची कोयनानगर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. लहू त्र्यंबक माने, अक्षय कांबळे असे मृत्यू झालेल्यांची नावे आहेत. कोयनानगर पोलिसांनी सांगितले की गुहागर विजयपूर महामार्गावर चिपळूणहून कऱ्हाडच्या दिशेने मालट्रक MH 42 AQ 9097 हा निघाला होता. तो पाटण तालुक्यात कोयना विभागातील ढाणकल गावच्या हद्दीत आला असता चिपळूण कऱ्हाड महामार्गावर सकाळी 6च्या सुमारास ट्रकवरील चालकाचा ताबा सुटला. त्यामुळे ट्रक थेट डाव्या बाजूकडील डोंगराच्या टेकडीवर जाऊन आदळला. या अपघातात ट्रक चालक लहू त्र्यंबक माने वय 30 व क्लीनर अक्षय कांबळे वय 27, दोघेही राहणार डोंगरेश्वर पाटस, तालुका दौंड, जिल्हा पुणे हे जागीच ठार झाले. ट्रकच्या केबिनचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. हा अपघात पहाटे 6च्या सुमारास झाला. रात्रभर सलग प्रवास करत असल्यास यावेळेस डुलकी लागण्याची शक्यता असते. त्यामुळे हा अपघातही चालकाला डुलकी लागल्यामुळे झाला असावा असा अंदाज व्यक्त केला जात आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.